पुणे जिल्हयात दुचाकी चोरी व घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगार जेरबंद करून सात गुन्हे उघडकीस आणले. विश्रामबाग पोलीस ठाणे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन अन्वये दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन ते सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान Rebel Food Cloud Kitchen, Shaniwar Peth, Pune येथे किचनच्या समोर पुणे येथे फिर्यादी यांनी त्यांनी बजाज कंपन कंपनीचे सिटी शंभर ही मोटर सायकल पार्क केली असता अज्ञात इसमाने चोरी करून नेल्याचे नो गुन्हा नोंदविला आहे. दाखल गुन्ह्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे व पोलीस अंमलदार यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित दिलेले होते. दाखल गुन्ह्याचे तपास विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील अंमलदार मयूर भोसले, आशिष खरात व सातप्पा पाटील यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय खबरदारीच्या मदतीने सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार मयूर अनंत डेरे, वय वर्ष पस्तीस, राहणार कसबा पेठ, पुणे याने केल्याचे निष्पन्न करून त्यास लोणावळा येथून ताब्यात घेऊन त्याचा तपास केला असता आरोपी पुणे शहर आयुक्तालय व पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेले आहे. अन्वये गुन्हे केल्याचे निष्पन्न करून आरोपीकडून तीन दुचाकी मोटरसायकल, दोन टी व्ही, दोन मोबाईल फोन, एक एच एच पी कंपनीचा लॅपटॉप असे एकूण दोन लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस उपायुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीप सिंह गल्ल, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vishrambag police station Shrimati Vijaymala Pawar, police निरीक्षक श्री अर्जुन घोडगे, पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस अंमलदार अशोक माने, मयूर भोसले, सचिन कदम, गणेश काठे, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, शिवा गायकवाड, अनिश शेख, सातप्पा पाटील, संतोष शेरखाने, नितीन बाबर व सागर मोरे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकरकर.